माझ्या प्रिय भक्तांनो, आज स्वामी समर्थ तुम्हाला एक खास संदेश देत आहेत. ज्यांचं नसीब बंद आहे त्यांचंही दार मी उघडतो. असं वाटतंय का की किती प्रयत्न करूनही पैसा नाही मिळत, नोकरी जमत नाही, घरात वाद आहेत, मन शांत नाही? तर आजच हे उपाय स्वरूप वचन नीट ऐका. स्वामी समर्थ म्हणतात, मन शुद्ध ठेवा, श्रद्धा ठेवा आणि माझं नाव घेत कर्म करा. मी त्या भक्ताचा हक्क परत देतो ज्याचा संसार हलवलेला असतो. आज तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी एक साधं काम करा. स्वामी समर्थाची प्रतिमा समोर ठेवा. 3 वेळा म्हणा, अक्कलकोट स्वामी समर्थ, माझं कर्म उजळव. त्या क्षणी तुम्ही जिथं आहात तिथं एक शक्ती तुमच्या भोवती निर्माण होईल. ते स्वामी समर्थाचं तेज आहे आणि या तेजामुळे तुमच्या आयुष्यात बदल सुरू होईल. पुढील 3 दिवस सकाळी उठल्यावर फक्त एक वाक्य बोला, स्वामी समर्थ माझं नसीब लिहित आहेत. ही श्रद्धा ठेवा आणि बघा, पैसा, काम, प्रगती सर्व काही कसं आपल्या बाजूला येतं. स्वामी समर्थ सांगतात, भक्ताने माझं नाव घेतलं की मी त्याच्याकडे येतो. फक्त बोलून नव्हे, विश्वासाने म्हणा. ज्यांना हे शब्द मनापासून पटले त्यांनी आजपासून हाच मंत्र जपा, जय जय स्वामी समर्थ. कारण समर्थाचा आशीर्वाद म्हणजे कधीही न संपणारी शक्ती, कधीही न तुटणारी श्रद्धा.